आज कोणीकडे जायचं मंडळी? हा,
तिकडं तिकडं
चला मग, गेट सेट गो.
चला चला.
बऱ्याच दिवसांनी आज फिरायला वेळ भेटला. म्हणलं चला गेट सेट गेट लॉस्ट, म्हणजे भटकायला जाऊ हो, फिरायला जाऊ डोंगरावर. चला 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 चला. ऐ चला की, काय मागं राहिलं तुम्ही, चला पटदिशा.
Hey dear ladies, stop stop stop, come from that side. There is some chikhul due to yesterday's पाऊस. Come from that side, otherwise you will get stuck in that chikhul. Hey bro, go from that side, that side bro.
इथं सगळं वाळलेलं आहे.
सांगायला लागते सगळ्यांना, कसं चिखला पिकला म्हणजे अडकायच्या वया. आमच्या बायाला सवय ना चिखलात चालायची, म्हणून सांगायला लागते. आणि इंग्लिश तर आपली <laughs> तुम्हाला माहितीच आहे, इंग्लिश मीडियममध्ये शिकलेलं आहे मी, इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल. <laughs> म्हणून इंग्लिश आपली जरा जास्त पक्की आहे, स्ट्रॉंग है ना, हार्ड हार्ड इंग्लिश आहे आपली. <laughs>
असंच आपल्या टपऱ्या इंग्लिशमध्ये हसी मजा कॉमेडी करत करत आम्ही निघालो पांदी पांदीनं डोंगराकडं. आणि अचानक आमच्या मॅडमला दिसलं तरी काय काय.
अहो अहो, snake snake.
No no madam, that's not snake, that's not snake.
मग काय?
Here can you see, that's not snake.
What is this?
That's some kind of वाळलेलं काटूक I think.
काटू.
See,
Oh okay okay
got it, it's a वाळलेलं काटूक.
okay okay, let's go.
okay, हां, या या, चलो let's go. Mori Mori जाऊ. <laughs> मोरी not worry. <laughs>
Sir, लाजळूचं झाड
हां, ओ I ए निर्लज्ज दिसायले.
पण हे लाजून का झालंय? तुमच्यावानी, माझ्यावानी.
हां मग ठीक आहे. हा ना म्हणा, निर्लज्ज म्हणा मी. <laughs>
तेच ते.
हा चला, फायनली आम्ही एकदा माळाच्या टपावर आलो. टपावर नाही, top, we are at the top of our that काय माउंटेन.
माउंटेन नाही,
माउंटेन नाही, आमची छोटीशी टेकडं आहे. आलो वरी, चला पाय <laughs> बघू पुन्हा काय आहे ते.
माउंटेन
छोटं गाव आहे ना, माउंटेन आहे आमच्या गावाकडचं आहे. <laughs>
लोकांच्या गर्द्या नसतील बरं.
अंडर एस्टिमेट करायचं नाही, माझ्या गावाचं माउंटेन आहे.
गाव फेमस होऊन जाईल अशानं. चला चला चला.
हो झालंच पाहिजे, आपलं गाव आहे. हं.
डोंगरावर आल्याच्या नंतर कुरमाई माईचे डोळे भरून दर्शन घेतले आणि म्हणलं चला मग आता जाता जाता मॅडम संग मस्त एक डॅन्स करावं, मस्त टायटॅनिकची एखादी रोमॅन्टिक पोज द्यावं आणि आटप तर घ्यावं. पण इकडं टायटॅनिक पोजच्या बाजूला राहिली, म्या डोक्यात गोमू संगतीनं चालू झालंय. मग काय, गोमू संगतीवर डॅन्स केला. बघा आमचा डॅन्स कसा झाला ते सांगा मग. हा. <laughs>
माझ्या तू येशील काय गोमू संगतीन, माझ्या तू येशील काय, माझ्या फिरतीची जाणी तू होशील काय गोमू संगतीन, माझ्या तू येशील काय.
आज संगतीला तुझ्या मी येणार ना, यार तुझ्या मी येणार ना, तुझ्या फिरतीची राणी मी होणार ना.
अशी कशी येणार नाही, बायको आहे. <laughs> Just kidding. मग काय, निघालो आम्ही परतीच्या प्रवासाला. आणि हे परतीच्या प्रवासात जाता जाता हे असले पुढचे किस्से बघा
हो सर, चिखल लागला पायाला.
ओ, चिखूल लागला.
आमचे काय घडले आता.
Oh, you you can wipe that chikhul on this stone.
<laughs>
तेच करत आहे.
You do that, do that. Very nice, very nice. Okay, now it becomes lighter. हलका हलका feeling.
Yes yes yes.
या चलो, okay okay, then continue. There is somewhat more चिखली way on up to our next target. काय भाई, इंग्लिश आपली लई भारी आहे. चला. <laughs> Hey, you are also wiping your chikhul. Wipe, wipe. <laughs> Hey boy, what you are doing? Yeah, you are wiping or washing? Wiping, okay. Don't wash. Oh, there is further lot of chikhal is there. हा, all wiping will be or washing will be in vain. व्यर्थ होऊन जाईल भाऊ सगळं. ओके, वायपा वायपा, सगळे वायपत बसलेत. मी बी घेतो ना जरासं वायपून भाई, मला चिखल लागलं की. हं, हसता आहेस मारा इंग्लिश को. अयो.
नीरस परिपक्वतेपेक्षा खोडकर बाळपण अंगात असू द्या, आनंदी राहाल. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. चला तोपर्यंत हे बघा, <laughs> तोपर्यंत माझा Bye bye.
अहो, इकडे इकडे.
अहो, डोंगरावर खाली उतरायलो, हात अशीच व्हायले, थांबायला तयार नाहीत. चला.